नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी शेकडेवारीवरील काही उदाहरणे. मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टिकोनातून म्हणजेच स्पर्धा परीक्षेच्या या युगात अंकगणित हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि अंकगणितामध्ये शेकडेवारी हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे. ठीक आहे, तर जास्तीत जास्त करून तुम्ही शेकडेवारीवर, अंकगणिताचा शेकडेवारीवर तुम्ही जास्त सराव करा, जेणेकरून तुमचा परीक्षेत एकही मार्क जाणार नाही. ठीक आहे, तर यामध्ये आपण आता बेसिक जे अंकगणिताचे आहे त्याचे आपण बरेच व्हिडिओ बनवलेले आहे. आज आपण शेकडेवारीचा जो काही प्रकार आहे तो बघणार आहोत. ठीक आहे, तर चला मग बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. मित्रांनो, प्रश्न क्रमांक पहिला स्टार्ट करण्याआधी तुम्ही Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. ठीक आहे, तर बघा आपला प्रश्न क्रमांक पहिला येथे दिला आहे की एका कारखान्यातील कामगारांचा पगार सुरुवातीला 20% वाढविला. ठीक आहे, एक कारखाना आहे, त्या कारखान्यामध्ये कामगार जे मजूर आहे त्यांचा पगार 20% वाढ केली, त्यांचा जे काही पगार आहे त्या पगारामध्ये 20% वाढ केली आणि त्यानंतर पगार 10% कमी केला. ठीक आहे, म्हणजे सुरुवातीला 20% वाढ केली, आता 10% काय केली आहे, कपात केली आहे, म्हणजेच कमी केला आहे. तरीसुद्धा त्या कामगारांचा पगार 19,440 रुपये आहे. ठीक आहे, आता कामगारांचा पगार आहे 19,440 रुपये. म्हणजे मित्रांनो, सुरुवातीला कामगारांचा पगार 20% वाढवला, नंतर 10% कमी केला आणि या दोन गोष्टी झाल्यानंतर त्यांचा पगार आहे आता 19,440 रुपये. तर कामगारांचा मूळ पगार किती होता? ठीक आहे, म्हणजेच बघा हा जो पगार आहे 19,440, हा पगार सुरुवातीला 20% वाढ आणि नंतर 10% कमी केल्यानंतरचा हा पगार आहे. मग मूळ पगार काय आहे कामगारांचा ते तुम्हाला काढायचं आहे. ठीक आहे, तर येथे मी तुम्हाला 4 ऑप्शन देतो. ऑप्शन क्रमांक 1 18,000, ऑप्शन क्रमांक 2 19,000, ऑप्शन क्रमांक 3 17,000 आणि ऑप्शन क्रमांक 4 20,000. योग्य तो पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. ठीक आहे, आता बघा हा प्रश्न तुम्हाला अत्यंत सोप्या पद्धतीनं सॉल्व्ह करता येतो. तुम्ही म्हणाल कसा? बघा मित्रांनो, वाढ आता गृहीत धरा की त्या कामगाराचा पगार 100% आहे. ठीक आहे, आपण शेकडेवारी शिकत आहोत तर शेकडेवारी म्हणजेच काय 100%. ठीक आहे, शेकडेवारी गृहीत कशापासून धरले जाते, तुमचे जे काही आता तुम्ही स्कूलमध्ये शिकले आहात की तुम्हाला 90%, 80%, 70% जे काही मिळतात ते कशातून मिळतात मित्रांनो, 100% पैकी मिळतात. ठीक आहे, मग बघा समजा 100% 20% वाढ झाली म्हणजे 120%. ठीक आहे, जेव्हा वाढ म्हटली तेव्हा 100मध्ये ॲड करायचे आणि जेव्हा कमी म्हटले, आता इथे कमी आहे, तुम्हाला 100मधून वजा करावं लागेल. कमी किती आहे, 10 आहे, म्हणजेच किती 90%. ठीक आहे, 120% म्हणजेच 120 भागिले 100 आणि 90% म्हणजेच 90 भागिले 100 यांचा गुणाकार बरोबर किती आहे पगार मजुराचा 19,440. ठीक आहे, ही झाली या अंकगणिताची किंवा या उदाहरणाची सोप्या पद्धतीने मांडणी. अतिशय शॉर्ट ट्रिक्स आहे की पगार म्हणजेच हा पगार त्या मजुराचा पगार 20% वाढवला, 10% कमी केला तेव्हा हा पगार त्याला 19,440 मिळाला. ठीक आहे, तर त्याचा मूळ पगार किती आहे बघा, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करा, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करा. आता 100 इथे भागेला आहे, या भागेला असल्यामुळे याचा गुणाकार याच्यासोबत होईल. 19,440 गुणिले 100 आणि भागिले 12 9 अष्टोदशे म्हणजे 108. ठीक आहे, 12 गुणिला 9 केलं 108, 12 9 अष्टोदशे, हा इकडे गुणिला इकडे आल्यावर भागेला जाईल. ठीक आहे, आणि 108नी जर आपण याला भागले 19,440ला भागले तर तुम्हाला किती मिळेल, तुम्हाला मिळेल 180. ठीक आहे, 108नी जर तुम्ही 19,440ला भागल्यास तुम्हाला मिळेल 180 आणि 180वर 2 शून्य, 180वर 2 शून्य म्हणजे 18,000, पर्याय क्रमांक 1. म्हणजेच त्या मजुराचा मूळ पगार आहे 18,000 रुपये. बघा किती सोपा प्रश्न आहे, म्हणजेच 120 भागिले 100 गुणिला 90 भागिले 100 बरोबर त्याचा पगार म्हणजेच 20% वाढवल्यानंतर आणि 10% कमी केल्यानंतर त्याचा पगार आहे 19,440, म्हणजेच त्याचा मूळ पगार आहे 18,000 रुपये. तर अशा प्रकारचा मित्रांनो हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता याच प्रकारचा प्रश्न क्रमांक दुसरा बघा.
काही पुस्तकाची किंमत सुरुवातीला 10% कमी केली. ठीक आहे, 10% कमी केली म्हणजेच काय, आता मी डायरेक्ट लिहितो, 10% कमी केली म्हणजेच काय, 90% राहिली. ठीक आहे, सुरुवातीला पुस्तकाची किंमत 10% कमी केली म्हणजे 90% राहिली. त्यानंतर पुन्हा पुस्तकाची किंमत 10% कमी केली म्हणजे परत 90% राहिली. ठीक आहे, दोन वेळा पुस्तकाची किंमत 10% कमी केली, मग 10% कमी म्हणजे काय मित्रांनो, 90% आणि परत 90%, दोन वेळा कमी केल्यामुळे 90% तुम्हाला घ्यायचे आहे. यामुळे ते पुस्तक आता 2187 रुपयाला आहे. ठीक आहे, म्हणजेच दोन वेळा 10% कपात केली असल्यामुळे त्या पुस्तकाची किंमत आता 2187 रुपयाला मिळतात, 2187 रुपयाला मिळतात. तर पुस्तकाची मूळ किंमत किती होती असा हा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे आणि याचे पर्याय दिले आहे मित्रांनो, 2500, 2600, 2700 आणि 2800. योग्य तो पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. बघा आता 10% कमी केली म्हणजे 90%, परत 10% कमी केली म्हणजे 90%, 90% म्हणजे 90 भागिले 100 गुणिले 90 भागिले 100. ठीक आहे, हा शून्य याच्यासोबत, हा शून्य याच्यासोबत, म्हणजे आता आपल्याकडे 2187 गुणिले 100, ठीक आहे, गुणिले 100 भागिले 9 9 81, 9 9 81 आणि 81 गुणिला 27 केल्यास, 81 गुणिला 27 जर आपण करतो म्हटलं तर एक 27 1 27 7, हातचे आले 2, 27 आठी 216, 216 आणि 2 218, म्हणजेच 81 न जर आपण याला भाग दिला तर किती येतात मित्रांनो, 27 येतात. आणि 27 गुणिला 100 म्हणजे 27 वर 2 0 2700, पर्याय क्रमांक 3. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न होता. चला बघूया नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. एका घड्याळीची किंमत सुरुवातीला 20% कमी केली व नंतर ती 20% वाढविली. ठीक आहे, बघा एका घड्याळीची किंमत सुरुवातीला 20% कमी केली. आता 20% कमी केली म्हणजेच काय, 100मधून 20 गेले, 80% राहिले. 80% म्हणजेच 80 भागिले 100, ठीक आहे, आणि नंतर 20% वाढवली. मग 20% वाढ म्हणजेच काय, 100 अधिक 20 120% म्हणजे 120 भागिले 100. असे केले असता घड्याळीची आता मूळ किंमत, आता घड्याळीची किंमत आहे 14,400 रुपये. ठीक आहे, 14,400 रुपये घड्याळीची किंमत आहे. तर त्या घड्याळीची मूळ किंमत किती असावी असा हा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे. आणि याचे पर्याय आहे मित्रांनो 15,000, 16,000, 17,000 आणि 18,000. योग्य तो पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. बघा आता ही जी 14,400 किंमत आहे ती किंमत कशी आहे मित्रा, ती किंमत सुरुवातीला 20% कमी और नंतर 20% जास्त नाही आहे. म्हणजे 20% कमी म्हणजे काय 80% आणि 20% जास्त म्हणजे काय 120%. यांचा गुणाकार बरोबर 14,400. हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल. ठीक आहे, 14,400 गुणिले 100 भागिले 8 गुणिले 12, 8 गुणिले 12, 12ने जर 144ला भाग दिला तर 12 12 144 म्हणजेच इथे किती येतात 12वर 2 0 म्हणजे 1200. ठीक आहे, मग 8ने जातो का भाग? बघा 8ने 1200ला भाग जातो का? 1200ला आपण 1200ला 8ने जर भाग देतो म्हटलं तर 8 1 8 उरले 4 0 8 5 40, म्हणजे 8ने जर आपण 1200ला भाग दिला तर किती येतात 150 येतात. आणि 150 गुणिला 100 म्हणजेच 150वर 1 2 0 म्हणजेच 15,000 रुपये. आणि 15,000 रुपये मित्रा म्हणजेच पर्याय क्रमांक 1. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. 15 ते 20 सेकंदामध्ये याचं उत्तर निघते. ठीक आहे, तुमचं जर कॅल्क्युलेशन फास्ट असेल तर तुम्हाला याचं उत्तर अतिशय कमी वेळात काढता येईल. ठीक आहे, तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक तिसरा. आता अशाच प्रकारचा प्रश्न क्रमांक चौथा बघा. साखरेचा भाव सुरुवातीला 25% वाढविला. आता 25% वाढविणे म्हणजे काय 125%. 125% म्हणजेच काय 125 भागिले 100. ठीक आहे, आपण 125%चं जे सिम्बॉल आहे ते सिम्बॉल काढून आपण भागेला काय लिहूया 100 लिहूया.
साखरेचा भाव सुरुवातीला 25% वाढविला व काही दिवसांनी भाव 10% परत वाढविला. ठीक आहे, 10% वाढविला म्हणजेच काय, 110% झाला. 110% म्हणजेच काय, 110 भागिले 100. तेव्हा साखरेचा भाव आता यामुळे साखरेचा आता 22 रुपये प्रति किलो मिळते. म्हणजेच 25% वाढविली, परत 10% वाढविली, असे केल्यावर साखरेचा भाव आता आहे 22 रुपये प्रति किलो. तर साखरेचा मूळ भाव किती होता असा हा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे आणि याचे पर्याय दिले आहे मित्रांनो 25, 22, 16 आणि 18. योग्य तो पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. मग बघा काय करायचं आहे मित्रा, 125 भागिले 100 गुणिला 110 भागिले 100. ठीक आहे, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करा. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा 22 गुणिले 100 गुणिले 10 भागिले 125 गुणिले 11. ठीक आहे, 11 एक 11, 11 दोन्ही 22. त्याच्यानंतर बघा 25 एक 25, 25 5 125, 25 चौक 100, 5 एक 5, 5 दोन्ही 10 आणि 2 गुणिला 4 म्हणजे 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16 रुपये साखरेचा पहिले भाव होता. पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो. हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. पाचवा प्रश्न बघा, एका कपाटाची किंमत सुरुवातीला 20% वाढविली. ठीक आहे, 20% वाढविली म्हणजेच काय, 120% आणि 120% म्हणजेच काय, 120 भागिले 100. कपाटाची किंमत सुरुवातीला 20% वाढविली व नंतर काही दिवसांनी 35% कमी केली. 35% कमी म्हणजेच काय, 65%. ठीक आहे, आणि 65% म्हणजेच काय, 65 भागिले 100. असे केले असता किंवा यामुळे आता कपाट 20,280 रुपयाला, 20,280 रुपयाला आहे. तर कपाटाची मूळ किंमत किती असा हा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे आणि याचे पर्याय दिले आहे मित्रांनो 26,000, 27,000, 28,000 आणि 29,000. योग्य तो पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. मग बघा 120 भागिले 100 गुणिले 65 भागिले 100 करा. ठीक आहे, हा शून्य याच्यासोबत. आता 20 280 गुणिले 10 गुणिले 100, भागिले 12 गुणिले 65, 12 गुणिले 65. ठीक आहे. आता 65नी जर आपण भाग देतो म्हटलं 12 गुणिले 65 आणि तुम्हाला भाग द्यायचा आहे म्हणजेच बघा, समजा आपण 20,280ला 65नी जर भाग देतो म्हटलं तर 65नी सुरुवातीला भाग जाते का बघा, किंवा 20,028ला किंवा 20 28ला 12नी भाग जाते का ते बघा. 12 1 12, उरले किती 8 2, 12 पंचे 60, 12 सखम 72, 12 सखम 72, 12 सत्ते 84, 12 सखम 72, उरले किती 10 आणि 12 9 अष्टोदशी म्हणजे 108, म्हणजे 12ने भाग देत गेला. 12ने याला जर भाग देतो म्हटलं तर किती राहील 169 आणि हा 0. ठीक आहे. त्यानंतर बघा 5 1 5, 5 2 10, 13 पंच 65. ठीक आहे. आणि आता 169ला 13ने भाग दिल्यास 13 1 13, उरले किती 3, 13 त्रिक 39. ठीक आहे. आणि हा 0, म्हणजेच 13ने जर आपण याला भाग दिला तर किती येतात 130 येतात आणि 130 दोने 260, 260वर 2 0, 260वर 2 0 म्हणजे किती 26,000 आणि 26,000 म्हणजेच पर्याय क्रमांक 1. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न क्रमांक 5वा होता. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण शेकडेवारीवरील काही उदाहरणे बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर चला मित्रांनो, भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.